बांधण्याचा प्रयत्न करताय, पण एक खरंच अ, जुने शिवसैनिक आहेत ज्यांचं नाव राणे आहे. काल ना एका दहीहंडीत बोलताना रामदास कदम राम कदमांनी असं सांगितलं होतं की बांद्र्याचे काही लोक आहेत जे राणेंना भीतात. राणेंनी त्याच्यावर नाव न घेता टीका केली की मला माहिती नाही कोण भीतं, पण तिथले बरेच लोक मला भीतात, किंवा राम राम कदमांना विचारा, नावं नावं सांगतील.
कोण राणे?
जुने शिवसैनिक आहेत ना.
कोणते राणे? खूप आहेत. कोणते राणे?
नारायण राणे.
नारायण राणे आता थोडी आहे, ज्यांनी स्वतःचा पक्ष ज्यांना गुंडाळून ठेवावा लागला ते शिवसैनिक कसे असतील आता? ज्यांनी स्वतः पक्ष स्थापन केला होता, त्यांचा पक्ष त्यांनी विसर्जित केला, ते लोक कसले शिवसैनिक आहे आता? हे लोक आता भारतीय जनता पार्टीची गुलामी करण्यासाठी गेले, यांना शिवसैनिक कसं म्हणता येईल? हे गुलामी करतात. मोदी, शहा, इतर राज्यामध्ये फडणवीस यांची गुलामी करतात. हे गुलाम आहेत, कारण यांच्याविषयी फडणवीस वगैरे काय काय बोललेले सभागृहातले ते भाषण आहे का? ते गुलामी लोक, गुलाम लोक आहेत. हे काय शिवसैनिक कोणी?
बच्चू कडूंनी आज बच्चू कडूंनी आज
राज्यात राज्यात लाडकी बहीण नंतर लाडकी सून योजना आणण्याचा नवीन प्रस्ताव आहे राज्य सरकारकडे. खरं तर लाडक्या बहिणीचा फटका तुम्हाला जास्त बसला निवडणुकीत. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुनेचा बसण्याची शक्यता आहे, कसं बघताय?
या निवडणुकीत मला असं वाटतं लाडक्या बहिणी किती कमी झाल्या हे जरा बघितलं का? निवडणुकीपुरती लाडकी बहीण आणि या राज्यातल्या बहिणीवर अन्याय अत्याचार करणं ही लाडकी बहीण यांना लकला. परंतु किती लाडक्या बहिणी इलेक्शन झाले आल्या नऊ लाख कमी झाले, आता सव्वीस लाख कमी करायचे आहे. आणि मंत्री राजरोसपणे म्हणतात की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याचा विकास खुंटलेला आहे. आणि मग ही तरी लाडकी बहीण लाडकी बहीण आपण म्हणतो. मला असं वाटतं इलेक्शनच्या संदर्भात हे फंडे आहेत, एका वेळेस लोक बोलत असतात, नेहमी नेहमी अशा योजनेला लोक बोलत नसतात असं मला तरी वाटतं.
बच्चू कडू आज म्हणलेले आहे की त्यांना जे दहा दहा हजार मतं मिळणार होते ते गायब कर- करण्याचा त्यांना ऑफर होती, असं त्यांनी गौप्यस्फोट केलेला आहे.
हे बघा, आज देशामध्ये या विषयावर चर्चा होते की मतचोरीचा प्रकार हा गावोगाव झालेला आहे. आता हरियाणातल्या एका सरपंचाचं उदाहरण तर सगळ्या भारतासमोर आलेलं आहे की याला पडलेले मत दुसऱ्याला, म्हणजे मत चोरी कोणी केली होती? निवडणूक यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी. आणि मग बच्चू कडू जे म्हणतात तेही सत्य आहे. आज गावगाव अशा पद्धतीनं कार्यकर्ते मतचोरीचे प्रकार समोर आणतात आणि माझ्या माहितीप्रमाणे आज राहुल गांधी मतचोरीच्या संदर्भात सोळा दिवसाची यात्रा बिहारमध्ये करतायत आणि हा विषय एक अतिशय प्रभावीपणे जनतेसमोर आलाय. लोकशाही धोक्यात आणण्याचा हा प्रकार आहे. तेव्हा बच्चू कडू सारख्यांना पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीने अशा योजना, लोकसभेनंतर विधानसभेचे मतदान झालं जे पाच पाच वर्षात वाढलं नाही एवढं मतदान एवढं तीन महिन्यात वाढलं होतं. आणि त्याच्यामुळं हे तर स्पष्ट झालेलं आहे की निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा बटीक बनलेला आहे.
मनोज जरांगे पुन्हा एकदा एकोणतीसला मोर्चा काढणार आहे मुंबईत, काय वाटतं? हे
अजून मला मोर्चाचं फक्त वर्तमानपत्रातून ऐकलेलं आहे, परंतु विषय जो आहे माझ्या माहितीप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये आहे. त्यांनी मोर्चा काढावा, परंतु त्यांनीच गुलाल उधळला होता. eknath shinde वाशीच्या नाक्यावर आले होते, गावोगाव आनंद उत्सव साजरा झाला होता. त्याचं काय झालं हा प्रश्न सगळ्यात आधी eknath shinde असो देवेंद्रजींना विचारला पाहिजे.
पवारांनी नाही काल
मुंबईमध्ये बेस्टसाठी आता प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड जे आहेत ते तुमच्या शिवसेनेविरुद्ध लढण्यासाठी भाजपाने उभे केलेले आहेत आणि ते म्हणतात की तुम्ही मराठी माणसाचा पुळका घेता, uddhav thackeray चा खरा चेहरा जनतेसमोर आणण्यासाठी आम्ही लढतो.
मुख्यमंत्री देवेंद्र
खरं म्हणजे कसा असतो,
मराठी माणसं.
म्हणजे इतक्या दिवसानं उद्धव साहेब, अजून तुम्हाला खरा चेहरा कळाला नाही का उद्धव साहेबांचा? उद्धव साहेब या मराठी माणसासाठीच नव्हे तर हिंदुत्वासाठी लढणारे नेतृत्व आहे. एवढी तुम्ही पक्षात गद्दारी केली, एवढे लोक फोडले, इड्या पिढ्या सगळ्या लावल्या, तरी उद्धव साहेब ताट मानेनं उभेच आहे. आणि बेस्टची निवडणूक लढत असताना सरकार सरकारची यंत्रणा वापरलं जातं. मी जी माहिती घेतली, कोविडच्या वेळेस कर्मचाऱ्यांना देण्यात येणारं अनुदान फक्त मतदार कर्मचाऱ्यांना मिळालं, फक्त मतदारांना बेस्टचे जे आहे पतपेढीचे पतसंस्थेचे, बाकीच्यांना मिळालेलं नाही. आता खोटी आश्वासनं जे डबेवाल्यांना दिलं ते आश्वासनं खोटी आश्वासनं बेसाठी बेस्ट विकण्याचा पूर्णपणे प्रयत्न भारतीय जनता पार्टी आता करते. बेस्ट मोडीत काढण्याचा भारतीय जनता पार्टी आता प्रयत्न करते. आणि प्रवीण दरेकर असो किंवा प्रसाद लाड, हे कोण आहेत? प्रसाद लाड हा मोठे मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे. लेबर कॉन्ट्रॅक्ट महाराष्ट्रातले पाच पंचवीस हजार लोक त्याच्याकडे काम करतात. हा सरकारचा दलाल आहे. प्रवीण दरेकर यांच्यावर उद्धवजींचं सरकार असताना गुन्हा दाखल झाला होता. बँकेची यंत्रणा कशा पद्धतीनं मिसयूज करणं आणि प्रवीण दरेकर प्रसाद लाड हे का भारतीय जनता पार्टीचे नव भारतीय जनता पार्टी वाटली. अजून भारतीय जनता पार्टीचा ओरिजिनल एकही माणूस याच्यात बोललेला नाही, परंतु एक कोणी काही जरी बोललं तरी बेस्टची निवडणूक बेस्ट कर्मचारी सेना आणि त्याच्यात मनसे एकत्र मिळून लढते, याच्यात विजय प्राप्त करणार आहे. shivsena असो, आम्ही सगळे मराठी माणसासाठी लढतो, तसं हिंदुत्वासाठी सुद्धा काम करतो. आणि म्हणून उद्धवजींचा खरा चेहरा, अरे बेस्ट तुम्ही डुबवता या तीन चार वर्षात जर तुमचं धोरण बघितलं तर बेस्ट आताचं सरकार बुडवण्याला निघालेलं आहे. त्यांना खाजगी आता त्या कोणत्या स्काय फ्लो वगैरे एजन्सी तिथं काम करायला त्यांना आणायचे आहे.
काल पवार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असं म्हणतायत की काल दहीहंडी झाली, इथून पुढची दहीहंडी जी आहे मुंबई महापालिकेची किंवा इतर महापालिकांची तेच फोडतील आणि त्याच्यातलं लोणी जे आहे ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवतील.
लोणी कोणापर्यंत जातं या सरकारचं आत्ताच्या घडीला कळतंय. लोणी अदानीपर्यंत जातं, लोणी अंबानीपर्यंत जातं, लोणी मेगा इंजिनिअरिंग कंपनीकडे जातं. या पुण्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचाराचं बरबटलेली भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीनं या पुण्याला लुटण्याचं काम केलंय. मुंबईमध्ये असंच काम चालू आहे. त्यामुळे लोणी तर तुमचे लोक भ्रष्टाचारात किती अडकलेले आहे सगळे लोक बघा. तुमच्या मंत्र्याच्या घरात मोठ्या मोठ्या पैशाच्या बॅगा सापडतात. हे, हे, हे लोणी कोण खातंय? तुमचे मंत्री बदल्यामध्ये भ्रष्टाचार करतात, हे लोणी कोण खातंय? तुमचे मंत्री औषधाच्या खरेदीत भ्रष्टाचार करतात, हे लोणी कोण खातंय? तुमच्या मंत्र्याचं तीन हजार साडेतीन हजार कोटीचं एल अँड टी ला द्यायच्या ऐवजी मेगा इंजिनियरला कॉन्ट्रॅक्ट देतात, हे लोणी कोण खातंय? आज मुंबईमध्ये रस्ते दोन हजार बावीस पासून रस्त्याचं काम सुरू केलं, परंतु कोणते रस्ते पूर्ण झाले नाही. या रस्त्यातलं लोणी कोण खातंय? आणि म्हणून या सगळ्या बोलण्याच्या गोष्टी आहे, याला जनता बोलत नाही.
पवार साहेब पवार साहेब काल बोलले की मुंबईमध्ये मराठी माणूस दिसत नाहीये.
नाशिक पालकमंत्री पालकमंत्र्यावरून मोठा वाद.
दोनशे गिरण्या होत्या, पण आता मराठी माणूस दिसत नाही, तिथं आता बिल्डिंग दिसते.
कोण आलं?
sharad pawar.
जे आहे ते आहे. गिरण्या बंद झाल्या संपानंतर आणि आता त्या गिरण्यांचं काय स्थिती आहे? आज ही गिरणी कामगारांचे मुलं छोट्या छोट्या घरासाठी भांडतायत, संघर्ष करतायत, त्यांना मुंबईच्या बाहेर हाकलण्याचा या सरकारचा प्रयत्न चालू आहे. sharad pawar साहेब म्हणले ते सत्य आहे.
पालकमंत्री पदावरून मोठा वाद या ठिकाणी दिसतोय.
सोशल मीडियाचा वापर केला
जरी झेंडावंदन झाला असला तरी नाशिकच बघितलं तर भुजबळ आणि गिरीश महाजनांमध्ये मोठा वाद दिसतोय. गिरीश महाजनांनी दावा केलाय की मीच नाशिकचा पालकमंत्री होणार.
हे पहा, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, याच्यात छगन भुजबळ असो किंवा eknath shinde असो किंवा भरत गोगावले यांच्या सेला कोणताही अर्थ नाहीये. भारतीय जनता पार्टीने इनडायरेक्टली कोण पालकमंत्री होणार हे ध्वजारोहण आज एकच ध्वजारोहण नाही झालं, सव्वीस जानेवारीला झालं, पंधरा ऑगस्टला झालं, त्याच्या मागच्या महिन्यात वर्षात सुद्धा झालं, एक मेला झालं. हे सगळं झालेलं असताना इकडे आदिती तटकरे, इकडे गिरीश महाजन, हा त्यांनी मान दिलेला आहे. याचाच अर्थ इनडायरेक्ट तेच पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीने प्रचित केलं. तेव्हा भुजबळ काय बोलतो त्याला कोणताही व्हॅल्यू नाही, भरत गोगावले काय म्हणतात त्याला बिलकुल व्हॅल्यू नाही, आणि एकनाथ शिंदे काय बोलते
sharad pawar ते घोड्यावर बसून होते, त्यांना वाटलं की मलाच भेटेल, मलाच भेटेल. त्यांनी खूप सारे अनेकदा बोलले ते.
दिल्ली गाठली त्यांनी एकनाथ शिंदेना घेऊन.
काहीही होणार नाही. रुमाल घेऊन जादूटोना करत बसा.
बिहारच्या निवडणुकीचा प्रश्न आहे.
तर शासकीय शासकीय अधिकाऱ्यांनी सोशल मीडिया वापरला म्हणून एका तहसीलदारवर कारवाई करण्यात आली आहे.
बिहारच्या निवडणुकीच्या रॅलीच्या दिवशी.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी ती कारवाई केली आहे. शासकीय अधिकाऱ्यांमध्ये एक भीती निर्माण झाली की मग त्यांचे वैयक्तिक अकाउंट सुद्धा वापरायचे नाहीत का? रेणापूरचे तहसीलदार आहेत.
मला असं वाटतं शासकीय अधिकाऱ्यांसाठी सोशल मीडिया संदर्भात माहिती देण्यासंदर्भात एक से-, एक सर्व्हिस कोड आहे, त्याच्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी वागलं पाहिजे असं मला तरी वाटतं. मग तो तहसीलदार असेल नाही तर कलेक्टर असेल.
कबूतर.
आज कित्येक ठिकाणी कित्येक अधिकारी निर्णय सरकार
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.